कोणत्याही कलेचा आविष्कार ती कला साकारणाऱ्या कलाकाराप्रमाणेच इतरही लोकांना आनंद देणारी असते. चित्रकला त्यापैकीच एक आहे आणि या चित्रकलेच्या जोरावरती अनेक जण जागतिक स्तरावरती आपलं नाव करत असतात आणि असंच नाव छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सिल्लोड तालुक्यामधील बोरगाव बाजार या गावातील जिल्हा परिषदेचे शिक्षक गजेंद्र आवरे यांनी देखील केलेलं आहे. आज christmas आहे आणि christmas चं औचित्य साधून गजेंद्र आवरे यांनी येशू ख्रिस्ताच्या जीवनातील लास्ट सफर नावाचा प्रसंग पेंटिंगद्वारे सादर केलेला आहे. विशेष म्हणजे हा प्रसंग सादर करणारे ते जगातील दुसरेच व्यक्ती आहेत. याच्या अगोदर हा प्रसंग आपल्या पेंटिंगमधून लिओनार्दो दा विन्सी यांनी साकारलेला होता आणि विशेष म्हणजे ते भारतातील पहिलेच व्यक्ती आहेत त्यांनी हा प्रसंग साकारलेला आहे. हा जो प्रसंग त्यांनी काढलेला आहे तो 15 बाय 7 फूट कॅनव्हासवर काढलेला आहे. विशेष म्हणजे त्यांना हा संपूर्ण प्रसंग काढण्यासाठी 3 महिने एवढा कालावधी लागलेला आहे आणि यामुळे त्यांचं सर्व स्तरावरून कौतुक होत आहे.
येणाऱ्या नाताळाच्या शुभेच्छा आणि प्रभू येशू ख्रिस्तांचा संदेश सर्व जन लोकांपर्यंत माझ्या कलेच्या मार्फत पोहोचवण्यासाठी मी हा लास्ट सपर नावाचा प्रसंग कॅनव्हासवर उतरवलेला आहे. हा प्रसंग सर्वप्रथम लिओनार्दो विन्सी या चित्रकाराने कॅनव्हासवर चित्रित केला होता. त्यानंतर भारतामध्ये प्रथमतःच मी या प्रसंगाला चित्रित केला आहे.
सहभाग थोडाफार आहे. बाकी सर स्वयंप्रेरित आहेत. त्यांना काही म्हणजे असं जास्त हे मी सरांचे डिश वगैरे धुवून देते आणि सरांचे काही कलर वगैरे हरपले तर ते बघते. घरातले घरकाम वगैरे, बाहेरचे कामं आम्ही सर्व सांभाळून घेतो फॅमिली. आणि सर पेंटिंगमध्ये ज्यावेळेस व्यस्त असतात त्यावेळेस आम्ही सरांना कुठल्याही प्रकारचं डिस्टर्ब होऊ देत नाही. सरांना सगळेजण मिळून व्यवस्थित मदत करू लागतात. त्यांच्या पेंटिंग करताना आम्ही पुरेपूर काळजी घेतो की यांना कुठल्याही प्रकारचं म्हणजे असं हे कुठल्याही प्रकारचं सरांना डिस्टर्ब झालं नाही पाहिजे आणि सरांना व्यवस्थित प्रकारे आम्ही सर्व कामं करू लागतो.
गजेंद्र आवरे यांनी येशू ख्रिस्ताच्या जीवनातील लास्ट सफर नावाचा प्रसंग काढलेला आहे आणि त्यांचं सगळ्या सगळ्या स्तरावरून मोठ्या प्रमाणात कौतुक होत आहे आणि यांच्यामुळे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचं नाव हे आता जागतिक स्तरावरती देखील झालेलं आहे. ही खूप अभिमानाची गोष्ट आहे. Apurva Talnikar, News 18 Local, Chhatrapati Sambhajinagar.